मावशी नमस्कार.
हां, नमस्कार.
आपण कुठून आलात?
वसगडे.
वसगड्यावरून आलात.
हं.
आपलं नाव कसं?
विमल मधुकर कोळी.
विमल मधुकर कोळी.
मधुकर कोळी. हं.
तुम्ही आमच्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या Antox T आणि डी हे औषध घेण्यासाठी तुम्ही आमच्याकडे आला होता काही दिवसापूर्वी, बरोबर?
हं. हं. होय. होय, होय.
आता हे औषध घेण्या अगोदर आपली शुगर किती होती
हं. काय तर तीन साडेतीनशे होती.
आणि जेवणा अगोदरची होती का जेवणानंतरची होती ही?
दोन्ही मिळून होती.
जेवणा अगोदरची दोनशे होती
हां.
दोनशे होती,
आणि जेवणानंतरची तीन साडेतीनशेच्या आसपास.
तीन साडेतीनशे होती.
हां.
ओके.
हं.
मग तुम्हाला त्रास काय होत होता?
त्रास म्हणजे असं झोपायचं, डोळा उघडायचं नाही.
हा, डोळा उघडायचा नाही,
हां. आणि परत हेड जरा जड व्हायचं डोकं.
डोकं जड व्हायचं, आळस यायचा,
होय.
आळस यायचा, चिडचिडपणा वाढायचा, पाय असं चेहरा.
आळस यायचा अंगात, चिडचिडपणा वाढायचा, चेहरा जरा सुजायचा.
अंग पण सुजत होतं, हात पाय सुजत होते का नुसता चेहरा सुजायचा?
हां, चेहरा सुजायचा. नाही नाही, नुसता चेहरा सुजायचा, झोपून झोपून चेहरा सुजायचा.
म्हणजे पायाला वगैरे काय त्रास होत होता?
पाय भगभगायचे की.
पाय भगवायचे. मग तुम्ही पाय भगभगत असताना काय करायचे?
काय जर गार पाण्यात पाय ठेवून बसायचा.
अं, हे म्हणजे दिवसाचं का रात्री पण?
दिवसाचं.
बरं बरं. लघवीला वगैरे असा काय प्रॉब्लेम होता?
लघवीला लई नव्हतं.
ओके
हाय तेवढे टाईमशिरी एक दोन वेळा दिवसातनं दोन तीन वेळा व्हायचं.
ओके.
रात्रीचं एकदा उठायचं लघवीला.
हां, म्हणजे लघवीचा काय प्रॉब्लेम नव्हता, बाकीचा प्रॉब्लेम होता.
नाही नाही. हं.
ओके. मग आता आमचा हा जो फॉर्म्युला तुम्ही घेतल्यानंतर किती दिवस झाले आता?
आता पाच महिने झाले की.
पाच महिने झाले.
होय.
मग आत्ता तुम्ही पाच महिन्यानंतर माझ्याकडे परत औषध देण्यासाठी तुम्ही आलेला आहात, बरोबर?
होय.
मग आता आत्तापर्यंत तुम्ही जे औषधं घेतलेले आहेत आमच्याकडून, त्या औषधांचा रिझल्ट काय आहे?
होय, आले की. होय.
म्हणजे तुम्ही आता कसं वाटतंय तुम्हाला, आता फिलिंग कसं वाटतंय?
आम्हाला तर एकदम फ्रेश वाटते.
एकदम फ्रेश वाटतंय.
होय.
किती शुगर आहे तुमची आता?
आत्ता माझी
जेवायच्या अगोदरची अठ्ठ्याऐंशी.
हा,
शी आणि जेवल्यावर एकशे सोळा.
एकशे सोळा.
हं.
जेवणापूर्वीची एक अठ्ठ्याऐंशी आणि जेवणानंतरची एकशे सोळा, म्हणजे तुम्ही नॉर्मलच आला.
हां. सोळा. नॉर्मल.
अभिनंदन त्याबद्दल.
होय होय.
<laughs> तुम्ही हे सर्व आता आमची औषधं घेतल्यानंतर तुम्ही एकदम समाधानी आहात का?
होय होय, हाय हाय.
ओके.
हं.
आता हे जे आहे आमचं औषध घेतल्यानंतर तुम्हाला पूर्ण बरं वाटलं, बरोबर आहे?
हं. हं.
अजून थोडे दिवस आपण ते घेऊया आणि नंतर टप्प्याटप्प्यानं आपण ते बंद करूया, ठीक आहे?
हं. हं. चाल
मग आता हे हा तुमचा जो आम्ही व्हिडिओ बनवतोय, हा व्हिडिओ आम्ही इतर लोकांच्या पर्यंत शेअर करू शकतो का?
होय की. करा की.
करायला पाहिजे.
चालते.
तुम्हाला तुम्ही जसं बरे होताय तसं इतर लोकांनाही बरं झालं पाहिजे असं
हां.
बरं झालं पाहिजे.
तुमचं मत आहे?
होय होय होय, हाय की म्हणणं आहे की.
Okay okay okay. तुम्ही इतर लोकांना सांगणार का?
सांगणार की. <laughs> माझं झालं की सगळ्यांनी मी घेऊन येणार इथपर्यंत, आणि काय सांगा.
ठीक आहे.
<laughs>
म्हणजे आमच्या संस्थे समर्थ सोशल फाउंडेशनच्या Antox D आणि Antox T हे दोन फॉर्म्युले आपण पाच महिन्यापासून वापरताय आणि या पाच महिन्यामध्ये तुमची शुगर पूर्णपणे नॉर्मलमध्ये आलेली आहे.
हं. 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 होय होय, आले.
त्याबद्दल आमच्या संस्थेकडून आणि आमच्याकडून आम्ही आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
रिपोर्ट पण दाखवा की शेवटला. कधी काढला हा? पाच अकरा चोवीस.
नॉर्मल आलेली आहे कंप्लीट. ओके, धन्यवाद.
ओके. अं,